सर्वांना नमस्कार. आत्मनिर्भर यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांग प्रमाणपत्राचे फायदे, सोयी व सुविधा पुढीलप्रमाणे आहेत. संजय गांधी पेन्शन योजना, पाच टक्के ग्रामनिधी, बस प्रवासात चाळीस वजा ऐंशी टक्के दिव्यांगत्व असणाऱ्या पंच्याहत्तर टक्के भाडे सवलत आणि एक्क्याऐंशी वजा शंभर टक्के दिव्यांगत्व असणाऱ्या पंच्याहत्तर टक्के व त्यांच्यासोबत असणाऱ्या असणाऱ्यांना पन्नास टक्के भाडे सवलत. रेल्वे प्रवासात दिव्यांग व्यक्तीस पंच्याहत्तर टक्के आणि सोबतच्या व्यक्तीस पन्नास टक्के भाडे सवलत. घरकुल योजनेत प्राधान्य. दिव्यांग परीक्षार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत ताशी वीस मिनिटे अतिरिक्त कालावधी. सरकारी नोकरीत तसेच पदोन्नतीत चार टक्के आरक्षण. कोणत्याही सरकारी कल्याणकारी योजनेत पाच टक्के आरक्षण. दिव्यांग वित्त महामंडळाकडून व्यवसायासाठी साठ टक्के व्याजदर व पाच लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा. दिव्यांग व्यक्तींना लग्नासाठी प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान. विधी सेवा प्राधिकरण ह्यांच्याकडून कायदेविषयक मोफत सल्ला व मार्गदर्शन. धन्यवाद.